हाय, तुम्हालाही वाटतं ना तुम्ही IAS बनावे, म्हणजेच काय तुमच्याकडे पूर्ण जिल्ह्याची जबाबदारी असावी. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, कशा प्रकारे तुम्ही ती एक्झाम पास करू शकता, कोणती एक्झाम तुम्हाला दिल्यानंतर तुम्ही IAS बनू शकता, त्यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय पाहिजे, त्याचबरोबर तुम्ही बघा दहावी नंतर काय केलं पाहिजे की जेणेकरून कमी म्हणजे काय फर्स्ट अटेम्प्ट मध्ये तुम्ही IAS होऊ शकता, यासाठी काय केलं पाहिजे ते सर्व मी आता इथे तुम्हाला डिस्कस करणार आहे. तेव्हा तुम्हाला काय करायचं, शेवटपर्यंत बघायचं, एकही पॉइंट मिस करू नका, कारण खूप महत्वाचं अशी इथे इन्फॉर्मेशन कमी टायमामध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर सर्वात पहिले बघा, आपण जी एक्झाम देतोय तिचा फुल फॉर्म आपल्याला माहिती आहे का? बघा, IAS म्हणजेच कसं थ्रू देतो आपण, UPSC through देतो. ठीक आहे, IAS म्हणजे काय, IAS चा फुल फॉर्म काय, तर IAS चा full form Indian Administrative Service. ठीक आहे, जी एक्झाम आपण देतोय तिचा आपल्याला काय पाहिजे, फुल फॉर्म सुद्धा माहिती पाहिजे. अधिकारी व्हायचंय तुम्हाला आता, तर तुम्हाला एवढं तर माहिती पाहिजे. आपण ती एक्झाम कशा थ्रू देतो, तर UPSC through देतो. कशा थ्रू देतो, तर UPSC. तुम्हाला UPSC द्यावा लागणार आहे IAS होण्यासाठी. ठीक आहे, म्हणजेच काय UPSC, UPSC, UPSC चा फुल फॉर्म काय, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. ठीक आहे, म्हणजेच काय सिव्हिल सेवा परीक्षा. मराठीत सांगायला गेलं तर तुम्हाला सिव्हिल सेवा परीक्षा द्यायची आहे. ठीक आहे, आता त्यासाठी बघा, तर तुम्ही दहावी नंतर जर विचार करत असाल ना IAS बनायचं, तर खूप चांगली संधी आहे. म्हणजेच काय खूप म्हणजे त्याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तुम्ही जर ग्रॅज्युएशन नंतर विचार करत असाल तर त्यामध्ये तुमच्या कोणत्या कोणत्या चुका झालेल्या असतील हे मी तुम्हाला सांगते. जर तुम्ही दहावी नंतर बघत असाल तर तुम्ही बघा, दहावी जर पास झाल्यानंतर ना तुम्हाला बघा आर्ट्स, कॉमर्स, त्यानंतर सायन्स, ठीक आहे, असे तीन शाखा असतात. तर तुम्हाला जर दहावी पासून जर तुमचं निश्चित असेल IAS बनायचं तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, सर्वात पहिले आर्ट्स घ्यावा लागणार आहे. मग आर्ट्स घेतल्यानंतर आहे ना, जो सिलेबस तुम्ही आर्ट्स मध्ये ग्रॅज्युएशन करणार आहे ना, तोच पुढे जाऊन तुम्हाला काय करायचं, UPSC साठी यूज करायचा, तोच सिलेबस तुम्हाला UPSC साठी असणार आहे. मग तुम्ही सायन्स घेऊन फायदा काय आहे, कॉमर्स घेऊन फायदा काय आहे, तर तुम्हाला जर तुमचं निश्चित आहे, तुमचं फिक्स आहे, तुम्हाला IAS बनायचंय किंवा गव्हर्नमेंट एक्झाम द्यायची आहे, तर तुम्ही काय करा, आर्ट्स घ्या. ठीक आहे, आर्ट्स घेण्यामध्ये काही कमीपणा नाही. तुम्ही उलट काय करताय तर तुम्ही 11वी पासूनच त्याची तयारी करताय एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणजेच 11वी पासूनच तुम्ही मन लावून स्टडी करा, म्हणजेच तुमचं काय होणार आहे, पहिल्या अटेम्प्टमध्ये जास्त वर्ष वाया न जाता तुम्ही काय करू शकता, तर एक्झाम क्रॅक करू शकता. ठीक आहे, बघा, आता UPSC ची तयारी करताय तुम्ही, तुम्हाला माहिती पाहिजे तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे. ठीक आहे, सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे, तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, सर्वात पहिले 3 टप्प्यांमधून सामोरे जावं लागणार आहे. सर्वात पहिले बघा, तर सर्वांनाच माहिती आहे, तुम्हाला एक्झाम द्यायची तर तुम्हाला फॉर्म तर भरावाच लागणार आहे. फॉर्म सुटल्यानंतर बघा जानेवारी फेब्रुवारीमध्ये तुमचा फॉर्म सुटतो, हेही लक्षात ठेवा. त्यानंतर बघा तुम्हाला एक्झामच्या दृष्टीने काय करायचं, एक्झामच्या दृष्टीने बघा पहिले पेपर तुमचा असणार आहे प्रिलिम्स, म्हणजे काय प्रारंभिक परीक्षा, ती असणार आहे तुमची ऑब्जेक्टिव्ह. त्यामध्येही तुम्हाला आता बघा नवीन पॅटर्न नुसार काय आलेलं आहे, तर CSAT आलंय, CSAT आलेलं आहे. CSAT qualifying पाहिजे तुम्हाला. ठीक आहे, सिलेबस आपण नंतर डिस्कस करू, सिलेबस डिस्कस करू तेव्हा आपण सर्व सांगणार मी तुम्हाला, पण आता इथे एवढंच लक्षात ठेवा, CSAT म्हणजे बघा CSAT qualify झाल्यानंतरच तुमचा सामान्य अध्ययन म्हणजेच काय पेपर 2 तुमचा चेक होणार आहे. पेपर 1 जर तुम्ही पास असाल तरच तुमचा पेपर 2 तुम्ही पास होऊ शकता. ठीक आहे, म्हणजे CSAT तुम्हाला क्वालिफाय पाहिजे. ठीक आहे, म्हणजेच काय प्रारंभिक परीक्षा ही तुमची. ठीक आहे, पहिली स्टेप काय तुमची प्रारंभिक परीक्षा, प्रारंभिक परीक्षा तुम्हाला द्यायची म्हणजे काय प्रिलिमिनरी एक्झाम द्यायची. ठीक आहे, म्हणजेच काय प्रारंभिक परीक्षा तुम्हाला द्यायची. सेकंड स्टेप असणार तुमची मेन्स. ठीक आहे, मुख्य परीक्षा. मुख्य परीक्षामध्ये बघा तुम्हाला 9 पेपर्स असतात. मुख्य परीक्षामध्ये किती 9 पेपर्स असतात. ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला निबंध, सामान्य अध्ययन आणि वैकल्पिक विषय असतात. ठीक आहे, ते सिलेबसमध्ये डिस्कस होईल. त्यानंतर तुम्ही मेन्स पास झाल्यानंतर, मेन्स क्वालिफाय झाल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, मुलाखत द्यायची, म्हणजे हा लास्ट स्टेज असतो तुमची मुलाखत, म्हणजेच काय इंटरव्ह्यू, इंटरव्ह्यू तुम्हाला द्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा आता अभ्यासक्रम जर बघायला गेलं तर तुम्हाला प्रारंभिक परीक्षेसाठी सामान्य अध्ययन आहे. सामान्य अध्ययन मध्ये बघा म्हणजेच काय प्रिलिम्स मध्ये. ठीक आहे, प्रिलिम्स मध्ये तुम्हाला सामान्य अध्ययन, सामान्य अध्ययन, त्यामध्ये जर विषय बघितलं तर इतिहास, म्हणजे आता हे तुम्ही 11वी 12वीला किंवा ग्रॅज्युएशन करताना बघू शकता. जर तुम्ही आर्ट्स घेतलं तर ते म्हणजे तुम्हाला पुढे सोपं जाणार इतिहास, त्यानंतर भूगोल, त्यानंतर राज्यशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, अर्थशास्त्र, त्यानंतर येणार आहे तुमचं पर्यावरण, त्यानंतर येणार आहे सामान्य विज्ञान, सामान्य विज्ञान. ठीक आहे, हे तुम्ही ग्रॅज्युएशन मध्येच करू शकता. CSAT मध्ये काय असणार आहे तुम्हाला रिझनिंग असणार आहे, अंकगणित असणार आहे. ठीक आहे, ते तुमचे काय होणार आहे क्षमता चेक केले जाणार आहे. मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला आताच मी सांगितलं बघा 4 असणार आहे तुमचे सामान्य सिलेबस आपण नंतर डिस्कस करणार आहोत. तुम्हाला फक्त सांगते मी, माहिती देते, म्हणजे तुम्ही पहिल्यापासून जर करत गेला तर काय फायदा होणार आहे. ठीक आहे, म्हणजेच तुम्ही 10वी नंतर निर्णय घेत असाल तर कशा प्रकारे. ठीक आहे. त्यानंतर मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला मुख्य परीक्षेमध्ये 4 काय असणार आहे, सामान्य अध्ययनचे पेपर असणार आहे, सामान्य अध्ययनचे. ठीक आहे. 2 पेपर वैकल्पिक विषयांचे असणार आहे, 2 पेपर वैकल्पिक विषय आणि त्यानंतर 2 असणार आहे भाषांचे पेपर्स, म्हणजे इंग्लिश, मराठी. ठीक आहे. तुम्ही जी भाषा निवडणार, इंग्लिश तर कंपल्सरी असणार आहे आणि जी दुसरी भाषा असणार आहे ती तुम्ही निवडू शकता. ठीक आहे. 2 भाषांची भाषा या प्रकारे. ठीक आहे. आणि अजून एक असणार आहे निबंध. ठीक आहे. अशा प्रकारे 9 पेपर तुमचे मेन्सला असणार आहे. आता सिलेबस आपण नंतर डिस्कस करू. आता समजा तुम्ही म्हणाल आम्ही तर 10वी नंतर नाही, आम्ही ग्रॅज्युएशन झालंय, आम्ही इंजिनिअरिंग मधून केलं किंवा इतर कोणत्याही शाखेमधून केले ग्रॅज्युएशन तुम्ही. ठीक आहे. तर आता आम्ही काय केलं पाहिजे, तर सर्वात पहिले तुम्ही बघा काय करायचं. सर्वात पहिले फर्स्ट स्टेप तुम्हाला करायची आहे, सिलेबस बघायचा आहे. ठीक आहे. सर्वात पहिले तुम्हाला काय करायचंय, UPSCचा सिलेबस बघायचा आहे. त्यानंतर सेकंड स्टेप तुम्ही करणार आहे की प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर, तुम्हाला काही येत असो नसो, प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर बघा, क्वेश्चन पॅटर्न बघा, कशा प्रकारे तुम्हाला क्वेश्चन विचारला गेलेला आहे, कशा प्रकारे तुम्ही स्टडी करू शकता. ठीक आहे. म्हणजेच काय, स्टडी करायला जर तुम्ही घेतला, हा मी हा पॉईंट कुठेतरी बघितला, हे तुमच्या माइंडमध्ये येईल. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला समजेल की कशा प्रकारे आपल्याला अभ्यास करायचा आणि लिमिट काय आपल्या अभ्यासाचं. त्यासाठी आपल्याला सिलेबस बघायचं, प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन बघायचे, काही क्वेश्चन रिपीटही होतात. ठीक आहे. त्यानंतर थर्ड, सर्वात पहिले बघा व्यवस्थित त्याचा टाइम टेबल बनवायचा आहे. टाइम टेबल कसा असला पाहिजे तुमचा डेलीचा, यावरही आपण डिस्कस करणार आहोत. ठीक आहे. व्यवस्थित टाइम टेबल बनवायचं आहे. त्यानंतर तुम्ही प्रिलिम्स सोबतच मेन्सची थोडी थोडी तयारी करायची, कारण मेन्स मध्ये जास्त विषय. ठीक आहे. त्यामुळे तुम्ही थोडी थोडी तयारी काय करणार आहे, प्रिलिम्स मध्येच करणार. आता तुम्हाला प्रिलिम्स तर ऑब्जेक्टिव्ह आहे, मेन्स तर आपल्याला तिथे लेखी असणार आहे. तर ठीक आहे, तुम्ही लेखी जरी असेल ना, तुम्ही काय करा, डेलीचं एक पेज काय करा, लिहित चला. कारण तुमचं रीडिंग तर असणारच आहे, पण तुम्हाला लिहिलं सुद्धा पाहिजे, कारण तुम्हाला मेन्स मध्ये तुमचा स्पीड चांगला असला पाहिजे. तुम्हाला अभ्यास येत असेल आणि तुमचा स्पीड जर कमी असेल तर काय अर्थ आहे का, नाही. त्यामुळे तुम्ही काय करा, डेलीचं एक पेज तुम्ही लिहित चला, प्रिलिम्स पासूनच लिहित चला. असं समजा की मी प्रिलिम्स पास होणारच आहे आणि मेन्सला मी जाणारच आहे. ठीक आहे. या अर्थाने अशा प्रकारे तुम्हाला स्टडी केला पाहिजे. त्यानंतर CSAT तर तुम्हाला क्वालिफाय नाही, त्यामुळे महत्वाचे पॉईंट मी तुम्हाला सांगणार आहे, ते जरी दिले ना तरी तुम्ही क्वालिफाय होणार आहे. तिथे जास्त मार्क्स मिळून काही होणार नाही, फक्त क्वालिफाय तुम्हाला व्हायचं. त्यामुळे तुम्हाला जास्त लक्ष द्यायचं पेपर 2 कडे. ठीक आहे, GS कडे द्यायचे. त्याचनंतर इंटरव्ह्यूची तयारी आपण मेन्स नंतरच करणार आहोत. ठीक आहे. इंटरव्ह्यूची तयारीला तुम्हाला बघा, तर इंटरव्ह्यूच्या तयारीला तुम्ही मेन्स मध्ये जे काही वाचलं, प्रिलिम्स मध्ये जे काही वाचलं त्यावरही क्वेश्चन विचारले जातील. त्यामुळे आता चांगला अभ्यास करा, असं समजा की आपल्याला पुढे याचा फायदा होणार, फक्त एक्झाम पुरताच फायदा राहील असं लक्षात ठेवू नका. ठीक आहे. तर या प्रकारे अजूनही काही डाऊट असेल तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता.